नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज भाजीपाल्यांच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात तेजी झालेली पाहायला मिळते. तर त्याचबरोबर कोणत्या भाजीपाल्यांच्या दरामध्ये घसरण झालेली पाहायला मिळते हे आपण आपण जाणून घेणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. ज्वाला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये ज्वाला मिरचीसाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून ज्वाला मिरचीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. त्याचबरोबर काळ्या मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस ते बत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार हिरवी मिरचीच्या दरामध्ये सुधारणा होताना पाहायला मिळते. जळगाव वांग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या जळगाव वांग्यासाठी पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून जळगाव वांग्याचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर बरेच दिवसापासून जळगाव वांग्याचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. काळ्या भारताची वांग्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून आपल्याला काळ्या भारताच्या वांग्याचे दर पाहायला मिळतात. फ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः नऊ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये चार रुपयापासून फ्लावरचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. दुधी भोपळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या दुधी भोपळ्यासाठी वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दहा ते बारा रुपयापासून दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दुधी भोपळ्याच्या दरामध्ये देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती वाढ झालेली पाहायला मिळते. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलक्या क्वालिटीमध्ये क्वालिटी पाहू शकता. तर कुजलेल्या आल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत या आल्यासाठी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. तर कीड लागलेली आल्याची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर बुरशीचा पण या ठिकाणी या आल्यावरती परिणाम झालेला पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते पंचवीस ते तीस रुपयापर्यंत या आल्यासाठी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आल्यासाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते.
वाजवतोय
पालकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पालकसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते.
ए अरे काय करायला लागलाय तू?
हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून पालकचे दर पाहायला होते.
ए बारावाला दहा आहे दहा बोला.
क्वालिटीनुसार पा पालकच्या दरामध्ये थोडीशी सुधारणा झालेली पाहायला होते.
मेथीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या मेथीसाठी साधारणतः दर जे ते सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये चार रुपयापासून मेथीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते बरेच दिवसापासून कमी असलेले पाहायला मिळतात. शेपूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेपूसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सात रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून देखील आपल्याला शेपूसाठी दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते पाच ते सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये दोन रुपयापासून देखील आपल्याला कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक भरपूर आहे. त्याचबरोबर दर जे आहे ते बरेच दिवसापासून कमी असलेले पाहायला मिळतात. टोमॅटोची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः आठ ते दहा रुपयापासून टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार टोमॅटोचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. वाटाण्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या वाटाण्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पंच्याहत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये साठ रुपयापासून वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. गाजरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या गाजरसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये अठरा ते वीस रुपयापासून गाजरचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार गाजरच्या दरामध्ये थोडासा आज बदल पाहायला मिळतोय. फाफडाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या फाफडासाठी साधारणतः दर जे आहे ते वीस ते पंचवीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. क्वालिटी पाहू शकता या ठिकाणी आवक जी आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. वालगावड्याची चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या वालगावड्यासाठी साधारणतः पंचवीस ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून वालगावड्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार वालगावड्याचे दर जे आहे ते कमी जास्त होताना पाहायला मिळतात. चवळीच्या शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या चवळीच्या शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून चवळीच्या शेंगाचे दर पाहायला मिळतात. बिटांची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या बिटासाठी पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला बिटाचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार बिटांच्या दरामध्ये घसरण या ठिकाणी आपल्याला होताना पाहायला मिळते. शिमला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या शिमला मिरचीसाठी चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते पंधरा रुपयापासून शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार शिमला मिरचीच्या दरामध्ये या ठिकाणी वाढ झालेली पाहायला मिळते. आवक कमी झाल्याचा परिणाम आपल्याला शिमला मिरचीच्या दरावरती या ठिकाणी पाहायला मिळते.
काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापासून आपल्याला काकडीचे दर पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला हिरवी काकडीचे देखील दर आपल्याला चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर बदल्या मालासाठी देखील आपल्याला वीस ते पंचवीस रुपयापासून काकडीचे दर पाहायला मिळतात. तर आवक कमी झाल्याचा परिणाम आपल्याला काकडीच्या दरावरती मोठ्या प्रमाणावरती झालेला पाहायला मिळतोय. पुणेरी गवारची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या पुणेरी गवारसाठी साधारणतः दर जे आहे ते सत्तर रुपये ते पंच्याहत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून पुणेरी गवारचे दर पाहायला मिळतात. तोंडल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या तोंडल्या तोंडल्यासाठी साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून तोंडल्यासाठी दर पाहायला मिळतात. वांग्याची आवक या ठिकाणी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या वांग्यासाठी साधारणतः सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये आठ रुपयापासून वांग्यांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार वांग्याच्या दरामध्ये थोडीफार सुधारणा पाहायला मिळते. पावट्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पावट्यासाठी पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून पावट्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार पावट्याच्या दरामध्ये या ठिकाणी थोडीशी सुधारणा पा झालेली पाहायला मिळते. कारल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या कारल्यासाठी पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये दर जे आहे ते साधारणतः वीस रुपयापासून देखील आपल्याला कारल्यासाठी दर पाहायला मिळतात. शेवग्या शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्या शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये
पण पाणी पिऊन.
ऐंशी रुपयापासून शेवग्या शेंगाचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार आवक थोडीफार वाढताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते शेवग्या शेंगाचे उतरताना पाहायला मिळतात. कोळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कोळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून कोळ्याचे दर पाहायला मिळतात. त्याची आवक या ठिकाणी पाहू शकता. मोठ्या प्रमाणात कोबीची आवक झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः सात ते आठ रुपयापासून कोबीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. दोडक्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर दोडक्यासाठी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून दोडक्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दोडक्याच्या दरामध्ये देखील या ठिकाणी तेजी पाहायला मिळते. भेंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या भेंडीसाठी पंचावन्न ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून भेंडीचे दर पाहायला मिळतात. तर भेंडीच्या दरामध्ये देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात तेजी पाहायला मिळते.